नमस्कार, मी प्रदिप बाबासाहेब कांबळे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे दरवर्षी भरती. त्यानिमित्ताने आम्ही माळेगाव इथे अश्वप्रेमी म्हणून एक मागच्या वर्षीपासून इथं आम्ही आमची राहुटी लावतो आणि त्याच्या माध्यमातून आपण जे अश्व आहेत त्यांचं संवर्धन करणं आणि त्यांना त्यांच्या जातीचं संवर्धन करणं आणि इथं जे प्रदर्शन लागतं पशूंचं, त्याच्यामध्ये त्यांना पशूच्या प्रदर्शनामध्ये दाखल करून आपल्याला त्याच्यामध्ये दरवर्षी काय ग्रोथ करता येईल आणि आपला अश्व या पशु प्रदर्शनामध्ये पहिला, दुसरा किंवा तिसरा कसा कसा येईल या पद्धतीने आपण त्याची निगा राखतो. आणि ह्या वर्षी 18 तारखेला देवाची स्वारी आहे, 19 तारखेला अश्वप्रदर्शन आहे, पशुप्रदर्शन आहे आणि 20 डिसेंबरला कुस्त्याचे भव्य दंगल आहे आणि 22 तारखेला लावणी महोत्सव आहे आणि 23 तारखेला कला महोत्सव आहे आणि 24 तारखेला शंकरपट. शंकरपट म्हणजे बैलगाडीची शर्यत आहे. आणि त्यानिमित्ताने माळेगाव यात्रे येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं आणि पशुप्रेमींचं मी हार्दिक स्वागत करतो.